मराठी भाषेचा समृद्ध वारसा सर्वांनीच जपला पाहिजे, असं प्रतिपादन ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर आप्पासाहेब पुजारी यांनी केलं.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्यानं 20 ते 30 जानेवारीपर्यंत आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचं उद्घाटन सोमवारी सायंकाळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक इथं संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर आप्पासाहेब पुजारी यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी विचारमंचावर महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त अनिता मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार, महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर शाखा अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, कार्यवाह गिरीश दुनाखे, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा अध्यक्ष विजय साळुंखे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सहकुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी, महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे आदींसह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर आप्पासाहेब पुजारी पुढे म्हणाले की सोलापूरचे सुपुत्र डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांनी महायुद्ध काळात चीनमध्ये वैद्यकीय सेवा बजावली. त्यांच्या कार्याचा जगभरात नावलौकिक आहे. यामुळं सध्या त्यांच्या कार्याची महती जगभरात पोहोचवण्यासाठी आपलं सर्वतोपरी सहकार्य राहील. सोलापूर शहराची एक वैशिष्ट्यपूर्ण भाषाशैली आहे. या शैलीमध्ये काव्य, कादंबरी निर्माण होणं महत्त्वाचं आहे, असं ते यावेळी म्हणाले. यावेळी महापालिकेतील विविध विभागांचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, नागरिक तसंच साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मराठी भाषा म्हणजे जरी या राज्याची राजभाषा असली तरी थोडीशी बॅकफुटलाच असणारी भाषा आहे. आणि मग यावर्षी पहिल्यांदाच सोलापूर महानगरपालिकेमार्फत असा कार्यक्रम आपण घेत आहोत. हे कार्यक्रम घेण्यामागचे दोन कारणं. एक कारण असं की मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त होऊन मला वाटतं की हा पहिल्यांदाच राबवण्यात येणारा हा पंधरवाडा आहे. आणि मराठी भाषेच्या साहित्याची, मराठी भाषेची एकंदरीत पोच आणि पोहोच दोन्ही वाढावी या उद्देशानं आपण हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
या कार्यक्रमामध्ये चर्चासत्र आहे, कवी संमेलन आहे, काही सोलापुरातले मान्यवर लेखक आहेत की जे आपापल्या पुस्तकावरती बोलणार आहेत, चित्रकला प्रदर्शन आहे, निबंध स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, आणखीन काही इतर कार्यक्रम आपण घेणार आहोत. लाभले भाग्य आम्हास बोलतो मराठी. आता लोकरे साहेब म्हणाले की अनेक ठिकाणी भाषा बदलली जाते. दर 12 कोसावर एक भाषा बदलली जाते. पण मी तर म्हणेन की सोलापुरात प्रत्येक गल्लीमध्ये भाषा बदलली जाते. तुम्ही प्रत्येक गल्लीत जर गेला तर वेगवेगळी भाषा ऐकायला मिळते. मराठी भाषेवरचं प्रेम आपण सगळ्यांनी जपलं.
कार्यक्रमानिमित्त आम्ही कार्यक्रम सुरू होण्या अगोदर डॉक्टर आप्पासाहेब पुजारींना कोटणीस स्मारकाची व्हिजिट घेतली. त्या ठिकाणी ते भेट दिली त्यांनी कोटणीस स्मारकाच्या घराला. तर ते एवढे आनंदी झाले, ते म्हणले आजचा माझा दिवस एक सुवर्ण दिवस आहे. अशा ठिकाणी मी आज मला जागा पाहायला मिळाली की एक अत्यंत मौल्यवान असा डॉक्टर या सोलापुरात होऊन गेला आणि त्यांचं कार्य अत्यंत महान आहे. आणि अशा डॉक्टरांची आपण चांगल्या पद्धतीची माहिती ती व्यवस्थितरित्या संकलित करून आपण फ्री ऑफ कॉस्ट किंवा वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण शहरवासियांना, देशवासियांना द्यावी अशी मागणी त्यांनी आता त्यांच्या पाहणीच्या दरम्यान केली. सर, आम्ही सांगू इच्छितो की आपण या केलेल्या मागणीचा आम्ही महापालिकेच्या माध्यमातून जरूर विचार करू आणि डॉक्टर कोटणीसांची जी काही या इतिहासातली जी काही पानं आहेत ती आम्ही सगळ्या देशवासियांसमोर उघडण्याचा प्रयत्न.